तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क मैदान येथील स्काउट हॉल येथे आणि येथे युनिव्हर्सल ट्रेड एक्स्पो यांच्यातर्फे न्यू इयर ग्रँड exhibitionचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्याचा जो कालावधी असणार आहे तो असणार आहे तीन, चार आणि पाच जानेवारी आणि वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. चला तर मग एक्सप्लोर करूया. तर आता स्टॉल नंबर ट्वेंटी वन आहे. नमस्कार.
नमस्कार. आता माझ्याकडे सर्वच टाईपचे कलेक्शन्स अवेलेबल आहेत. एक आहे खादीमध्ये थ्री पीस आहेत पूर्ण, याला पूर्ण बॉटमला वगैरे पण सेम त्याचा सेम डिझाईन येते.
थ्रेडवर्क केलेलं आहे खादीवरती आणि वुडन बटन्स प्रोव्हाइड केलेले आहे.
हो, खादी. हो, वुडन बटन्स आहेत. वी नेक टाईपचा वेगळा टा- हे दिलेलं आहे.
आणि काय प्राइस आहे याच्यामध्ये?
हे चोवीसशे रुपयाला आहे.
चोवीसशे रुपये.
त्याच्यामध्येच हे गोटापट्टी म्हणून एक वेगळ्या टाईपचं वर्क केलं जातं. याला पण सेम ओढणी त्याची तशीच येते. स्लीव्हजला पण ते सेम कलरचं त्याला सेम वर्क आहे त्याचं.
स्लीव्ह वरती सुद्धा वर्क केलेलं आहे,
प्युअर जयपूर कॉटन मध्ये बांधणी प्रिंट म्हणून नवीन आहे.
बांधणी प्रिंट प्रोव्हाइड केली.
हा, तर हे पण पूर्ण थ्री पीस आहे.
आणि याच्यामध्ये काय प्राइस आहे?
याची प्राइस बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
नंतर तसंच हे काहीतरी कॉटन मध्ये, म्हणजे हे वन पीस मध्ये पण तुम्ही घालू शकता की ह्याच्या खाली जीन्स किंवा लेगिन्स असं काहीही घालू शकतात. हे वेगवेगळ्या प्रिंट्स येतात आणि हे प्युअर कॉटन मध्ये अवेलेबल आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
याची किंमत आठशे रुपये आहे.
आठशे रुपये.
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत. ही एक आहे, ही एक वेगळी प्रिंट आहे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आणि याला गोल्डन शाईन आहे मध्ये मध्ये जे आहे. नंतर आपल्याकडे काही शॉर्ट कुर्तीज पण आहेत. हे कॉटन मध्ये आहे.
अच्छा, शॉर्ट कुर्तीज सुद्धा आहे.
त्याची किंमत साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये. हे चिकन मध्ये आहे, व्हाईट प्युअर चिकन, हा प्युअर हे आहे.
हे चिकनकारी वर्क आहे, व्हाईट वर्क.
याची किंमत आहे साडेसहाशे रुपये.
ह्याची काय प्राइस आहे? साडेसहाशे रुपये.
आणि हा कॅप्सूल प्रिंट म्हणून एक येतो.
अच्छा, कॅप्स्युल प्रिंट.
हा, त्याच्यामध्ये पण अशी गोल्ड शाईन येते याला आणि चांगल्या प्रिंट्स आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे एकंदरीत मिक्स अँड मॅच कलेक्शन आहे, पण खूप सुंदर कलेक्शन.
हो हो, सर्व वेगवेगळे व्हरायटी ठेवलेली आहे. म्हणजे सर्व लहान मुलींपासून अगदी अ, वयस्कर महिलांपर्यंत सर्वांसाठी कलेक्शन आहे आणि सर्व ओकेजनसाठी तुम्ही हे कलेक्शन वापरू शकता.
स्टॉल नंबर काय तुमचा?
माझा स्टॉल नंबर ट्वेंटी वन आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे शौर्य कलेक्शन.
तर हे यांचा कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर फिफ्टी टू आहे.
माझं नाव तेजस्वी आणि ब्रँडचं नाव वाव फॅक्टर.
आणि कोणकोणतं कलेक्शन आहे?
माझ्याकडे इरकल आणि रॉ सिल्कचं खास कलेक्शन आहे. इरकलमध्ये तुम्हाला हे असे कलर्स बघायला मिळतील, ब्लॅक, अनियन पिंक, मेहंदी, पर्पल आणि हा ब्लू कलर आहे. शिवाय संक्रांतीसाठी खास हा ब्लॅक कलर इंट्रोड्यूस केलाय, ज्याला डबल बॉर्डर आहे, आतून अस्तर मिळेल आणि मार्जिन्स पण असतील. रॉ सिल्क मध्ये तुम्हाला साधारण बारा ते तेरा कलर्स बघायला मिळतात. सेव्हन हंड्रेड पासून रेंज सुरू आहे आपली.
ते साधारण साडे नऊशे पर्यंतची रेंज आहे याची.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे अवेलेबल आहेत?
स्मॉल पासून ते डबल एक्सेल पर्यंत. इरकल मध्ये तुम्हाला थ्री एक्सेल पण अवेलेबल मिळेल. माझा nine double six five one seven one two one nine, तुम्ही या नंबरवर ऑनलाईन पण बुकिंग देऊ शकता.
तर आता स्टॉल नंबर एकोणीस आहे.
येस, नमस्कार, माझं नाव प्राची गोडसे विद्वांस.
नमस्कार.
माझं अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून फूड ब्रँड आहे. अ, हा मी तीन वर्षापूर्वी सुरू केलाय. घरगुती पद्धतीत असल्यामुळे सगळं घरगुती चव आहे. याच्यात आपल्याकडे पंधरा प्रकारचे लाडू असतात, ज्याच्यातले बारा प्रकार हे गुळातले आणि तीन प्रकार हे साखरेतले. साखरेत रवा, रवा बेसन आणि लग्नात देतात तो बुंदीचा लाडू. त्याच्यानंतर अ, गुळात असतो पौष्टिक डिंक, गोविंद लाडू असतो, आळीवाचा लाडू असतो. त्याच्यानंतर आपले हिरव्या मुगाचा लाडू असतो, नाचणीचा असतो. या प्रोडक्टचं वैशिष्ट्य असं आहे की हे घरगुती असल्यामुळे ह्याला कुठल्याही प्रकारचं मशिनरीज वगैरे वापरलेलं नाही. अ, हिरव्या मुगाच्या लाडवामध्ये सुद्धा सालीसहित अ, मूग आहे, त्याच्यामुळे त्याच्यातले जे काही अ, पौष्टिकता आहे ती तशीच टिकून राहते.
पौष्टिक तत्व जपलेले आहेत.
नाचणीच्या लाडवात सुद्धा आपण खारीक पावडर, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स वापरतो, गूळ वापरतो जो केमिकल विरहित असतो. सगळ्या लाडवांना वापरलं जाणारं तूप हे देशी गाईचं असतं. आमची पुण्यात गोशाळा आहे पानशेत रोडला, तिथेच देशी गाईंचं तूप बनतं, तेच आम्ही या सर्व लाडवांना वापरतो. कोकणातले पदार्थ असतात आपल्याकडे, याच्यामध्ये गावठी तांदूळ असतात, मेथकूट असतात, आंबोळी पीठ असते, कुळीथ पीठ असतं, त्याच्यानंतर आमसुलं असतात, हळद असते, अ, पिठं असतात आपल्याकडे अ, वेगवेगळ्या प्रकारची, थालीपीठाची भाजणी, उपासाची भाजणी. त्याच्यानंतर अ, आपण ऑन ऑर्डर सुद्धा अ, चिवडा लाडूची पाकिटं जी लग्नांसाठी वापरतात, पातळ पोह्यांचा चिवडा आपल्याकडे अवेलेबल असतो.
अच्छा.
लसणीची चटणी, कढीपत्ता चटणी, याही चटण्या आपण ऑन ऑर्डर देतो. ऑल टुगेदर आपल्याकडे चाळीस एक प्रकारचे अ, अ, म्हणजे प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यातले आता आपण सिलेक्टिव्ह वीस अवेलेबल ठेवलेले आहेत. हा nine eight double three nine four two one six five हा माझा नंबर आहे. मी ठाण्यातनं ऑपरेट करते, पण ऑल ओव्हर मुंबई महाराष्ट्र मी डिलिव्हर करते. हे सगळे प्रोडक्ट डिटेल्स आहेत. अ, माझं इंस्टाग्रामला द अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून पेज आहे, तुम्ही ते हवं तर नक्की फ- बघू शकता. त्याच्यात सगळे आपले प्रोडक्ट डिटेल्स आणि अवेलेबल आहेत. Thank you.
तर आता स्टॉल नंबर थर्टी नाईन आहे, संस्कृती हँडलूम्स.
नमस्कार, माझं नाव सानिका. आपल्याकडे सगळ्या हँडलूम साड्या, ही आपली स्पेशालिटी आहे. महेश्वरी कॉटन सिल्कवर हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे आणि पॅचवर्क केलंय. हे बघा, पूर्ण हे हँड पेंटेड आहे प्लस हँडवर्क आहे आणि तो पॅच लावलाय, म्हणजे तुमचं हे वर्क निघणारही नाही. पूर्ण पॅच केलंय. हा त्याचा ब्लाऊज आहे, पूर्ण प्रिंटेड आहे आणि हा विथ गोंडावर आणि ओव्हरऑल साडीला असे सगळे मोर येणार खाली.
आणि विथ गोंडा वर्क आहे. आणि काय प्राइस आहे याची?
ही चार हजार पाचशे पन्नास. आपण पश्मिना शॉल ऐकलीच असेल, तसं ही पश्मिना साडी आहे. ही बॉ हा काश्मीर स्पेशल.
काश्मीरी स्पेशल.
हा त्याचा पदर आहे पूर्ण आणि ही साडीचा कलर आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे तुम्हाला काही इरिटेट होणार नाही हे घातल्यावर वगैरे.
दुसरी आपल्याकडे कॉटन मध्ये पण आहे, पूर्ण थ्रेड वर्क येणार आणि ह्याच्यात आपल्याकडे कलर ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत. ही पोचमपल्ली आहे कॉटन मध्ये, हा त्याचा पदर आणि ओव्हरऑल साडी अशी आहे. ह्याच्यातही आपल्याकडे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ही इकत मध्ये आहे, कॉटन मध्ये, मर्सराइज कॉटन मध्ये ही इकत.
मसरायत कॉटन आहे, प्रीमियम कॉटन ना?
हा, हे बघ, ह्याची अठराशे पन्नास आणि कॉटन पण एकदम सॉफ्ट आहे.
आणि याची काय प्राइस आहे?
प्लेन मध्ये पण कोणाला काही हवं असेल तर तेही ऑप्शन आहे. एकदम प्लेन पण तरी पण डिसेंट आणि रिच लुक. हा पदर आणि ओव्हरऑल साडी पूर्ण प्लेन येणार. तसंच आमच्याकडे चंदेरीमध्ये ब्लॉक प्रिंट पण अवेलेबल आहे. संक्रांतीसाठी पण हे तुम्ही ब्लॅक कलर वापरू शकता. ह्याची प्राइस आहे आपली एक हजार दोनशे पन्नास. तसर टिश्यू सिल्क मध्ये आहे आणि हा त्याचा पल्लू.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर फोर्टी थ्री आहे. नमस्कार.
येस, नमस्कार. अ, आमचा ब्रँड आहे अज्ञ. आमच्या ब्रँडमध्ये तुम्हाला सगळ्या हँडमेड कॉटन बॅग्स मिळतील. आपले जे इंडियन फॅब्रिक पॅटर्न्स आहेत, इकत पासून ते अ, खण वगैरे, त्याच्यामध्ये सगळ्या हँडमेड बॅग्स आहेत. खॉ- खादी कॉटन असल्यामुळे वॉशेबल बॅग्स आहेत. तुम्हाला स्मॉल पाउचेस पासून अ, ते बिग ऑफिस बॅग पर्यंतचे ऑप्शन आहे. त्याच्यात तुम्हाला पाउचेस मध्ये पण व्हरायटी आहे. प्लस मोबाईल स्लिंग आहे. स्लिंग मध्ये पण टू थ्री व्हेरिएशन्स मिळतील तुम्हाला. त्याच्यानंतर वॉलेट्स मध्ये तुम्हाला अ, असे पण एक वॉलेट्स आहे ज्याच्या आतमध्ये कॅनव्हास कॉटन यूज आहे, त्याच्यामुळे वॉशेबल आहेत सगळ्या बॅग्स.
आणि साधारण प्राइसिंग काय याच्यामध्ये?
रे रेंज तुम्हाला इथे वन फिफ्टी पासून स्टार्ट होते. वन फिफ्टी पासून स्मॉल पाउचेस, स्लिंग स्टार्ट होतात, ते बिग तुम्हाला नाईन फिफ्टी पर्यंतची रेंज आहे. ही ऑफिस गोईंग बॅग आहे, याच्यात टू कंपार्टमेंट्स आहेत. इथे पण कॉटन यूज केलेलं आहे, लेदर कुठेच नसल्यामुळे सगळ्या बॅग्स वॉशेबल आहेत. प्लस नवीन हे मार्बल प्रिंट म्हणून प्रिंट आणलेला आहे आम्ही. अ, त्याच्यात पण तुम्हाला स्लिंग्स पाहायला मिळतील. प्लस तुम्हाला गिफ्टिंगसाठी अशा स्मॉल बॅग्स पण अ, मिळतील. आता संक्रांतीसाठी गिफ्ट करायचं असेल तर ही वन फिफ्टीची आहे. त्याच्यात थोडी मोठी साईज तुम्हाला खणमध्ये पण अवेलेबल आहे. इथे मधुबनी पण आहे. सो जितकं व्हेरिएशन आणता येईल, हे वारली प्रिंट पण आहे. जे आपल्या इंडियन कल्चरमध्ये जे फॅब्रिक पॅटर्न्स मिळतात त्या त्यापासून बनलेल्या बॅग्स आहेत या.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर फिफ्टी थ्री आहे आणि तुमच्याकडे विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचं कलेक्शन आहे.
फिफ्टी थ्री. हो.
कोणकोणतं आहे?
माझे हे ओट्स पासून बनवले, माझे हे होममेड प्रोडक्ट्स आहेत. हे सगळे ओट्स पासून बनवलेले आहेत. ह्याच्यामध्ये तीन प्रकारचे ओट्स आहेत, बदाम, मनुका, सर्व म्हणजे हेल्दी प्रोडक्ट्स आहेत. हे प्रोटीन बार जो बोलतो आपण, ग्रनोला बार, ते हे मी बनवते घरी स्वतः. आणि हे सगळे अं, ह्याचे हे खजूर पासून बनवलेलं आहे.
जसं थंडीचे आता सीझन आहे तर थंडीमध्ये पण खूप चांगले प्रोटीन आहे, हेल्दी हे आहे. हे सगळं ओट्स पासूनच प्रोडक्ट्स आहेत माझे. हे कुकीज आहेत, चॉकलेट कुकीज आहेत, ह्या रेझन कुकीज आहेत ओट्सच्या.
आणि याच्यामध्ये साधारण प्राइस काय?
अ, हे कुकीज आहेत एकशे वीसचे आहेत. बाकी हे असं हे माझे हे थ्री फिफ्टीचं आहे, हे दीडशे अडी एकशे ऐंशीचा डब्बा आहे, हे दीडशेचे आहे. म्हणजे असं वेगवेगळे प्राइस आहे ह्याच्यामध्ये. हे माझी ब्राउनी आहे, विदाउट फ्रीज दहा दिवस राहते चांगली.
अच्छा.
हा, खूप अ, छान आहे. वॉलनट ब्राउनी आहे. हे ओट्स म्युझली आहे, राईस म्युझली आहे. हे आपल्याला कधी ब्रेकफास्ट साठी किंवा अ, आपल्याला भूक लागते कधी आपण पाच वाजता किंवा सकाळी आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचा नाश्ता करायचा असेल तर आपण हे खाऊ शकतो. आपण बाहेर टूरला जाताना पण हे आपण कॅरी करू शकतो आपण. हे माझे अ, भाजणीची चकली आहे, मेथीचे लाडू, आता थंडीचं सीझन आहे त्यासाठी मेथीचे लाडू बनवले आहेत. ते सगळं होममेड प्रोडक्ट्स आहेत माझे हे.
आणि लहान मुलांना स्नॅकिंग साठी सुद्धा उपयोगी आहे.
खूप छान आहे. आणि हे मुलं शाळेत वगैरे जातात किंवा आपण बाहेर ट्रॅव्हलिंग जातात, काही मुलांना बोलतात नुसतं चॉकलेट खातात, पण ते हे मुलांना दिलं तर हे ऍक्च्युली काय आहे, हे चॉकलेट पण आहे आणि प्रोटीन पण आहे, त्याच्यामुळे मुलांना द्यायला खूप चांगले प्रॉडक्ट्स आहेत हे.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven three eight seven three zero double three seven eight.
तर आता stall number twenty five Pendurkar collection.
नमस्कार, स्वस्ती पेंडुरकर. पेंडुरकर कलेक्शन म्हणून माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आहेत. तर हे वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचे आहेत, मायक्रोप्लेटिंगचे आहेत. ह्या वन ग्रॅम गोल्डच्या बांगड्या आहेत, याला सीएनसी बँगल म्हणतात. त्याच्यात बेस कॉपर असतो आणि त्याच्यावर गोल्ड फॉर्मिंग केलेलं असतं आणि रोडियम केलेलं आहे. त्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स आहेत. त्याचप्रमाणे ही मायक्रोप्लेटिंगचे सुद्धा आहेत की याची रेंज, ह्याचा पण बेस मेटल असतं आणि मायक्रोप्लेटिंग केलेलं ते साधारण हजारच्या खाली असतात. हे वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्यांचे डिझाईन्स आहेत माझ्याकडे. खड्याच्या बांगड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खड्याच्या आहेत. सगळ्या सायझेस प्रमाणे तुम्हाला बांगड्या मिळून मिळतील. याच्या मोत्यामध्ये आहेत, नथी आहेत, ऑक्सिडाईज मध्ये आहेत वेगवेगळे झुमके, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे झुमके आहेत. त्याचप्रमाणे खड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. बेस मेटल असतो, गोल्ड पॉलिश केलेलं असतं. हे फॅन्सी मंगळसूत्र आहे. त्याचप्रमाणे डेली यूज साठी ही वेगवेगळ्या प्रकारची खड्याची पण साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये मंगळसूत्र आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहेत, पोवळं, मोती आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे खड्यामध्ये आहेत, नंतर ह्या गोल्डन पण आहेत. हे पोवळं आहे, याला काशीतळी म्हणतात. क्वालिटी चांगली आहे त्याची सगळ्याची. पेंडंट सेट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे ऍडजस्टेबल कडे आहेत इमिटेशन मधले, कोणालाही होतात, कोणते साईजची जरूर नाही, कोणालाही होतात हे. हे वेगवेगळ्या प्रकारचे सेट्स आहेत. हा स्पेसिफिक वन ग्रॅम गोल्ड मधला सेट आहे. हा राणी हार म्हणतात त्याला, याला टर्की हार म्हणतात. ह्याच्यावर गोल्ड फॉर्मिंग केलेलं आहे. हे खड्यामध्ये आहे असं, हे तुम्ही मोठं लेहंगा किंवा ह्याच्यावर पण घालू शकता.
Rajashahi look आहे त्यांचा.
हा हा रिसेप्शनला आपल्याला खड्याचं काही घालायचं तरी घालू शकता. आणि हा पोवळ्यामध्ये एक स्पेसिफिक बेळगाव कारवार त्या साईडनं येतो, हा वेगळा सेट आहे. त्याच्यामध्ये काळा रंग पण आहे असा.
हे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला सेट्स मिळतील. इथे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे सेट, ठुशीचे प्रकार, हे पण खड्यामधले वेगवेगळे सेट्स आहेत. त्याचप्रमाणे आमच्या दादरमध्ये स्वतःचं सोन्या चांदीचं दुकान आहे, वायजी पेंडुळकर ज्वेलर्स. तर एक्झिबिशन नंतरही तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर इमिटेशन, त्याचप्रमाणे सोन्या चांदीची खरेदी तुम्ही आमच्या दुकानात करू शकता. तर नक्की नक्की भेट द्या आमच्या शॉपला. धन्यवाद, नमस्कार.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर ट्वेंटी सिक्स आहे आणि तुमच्याकडे कोलकाता साडीजचं कलेक्शन आहे. पाहूया एक एक.
हो, हाय, नमस्कार, welcome. हे बघा, हे आपलं कोलकाता कॉटन साडीज आहेत. हे जे हे सगळे पदर आहेत, हे पल्लू आहे, हे जे ब्लाऊज पण आहे ह्यांच्या सोबत. ब्लाऊज सिम्पल आहे. जसं आपण आता हे फॅशन मध्ये आपण इथे का वर्क केलाय करून हे ब्लाऊज सिम्पल आहे.
ब्लाऊज सिम्पल आहे, बरोबर.
हा, आणि लाईक पूजाला जे घालतात, दुर्गा पूजा फेस्टिवलला जे कोलकाता लोक घालतात, सेम तसामध्ये पण आहे. ब्लाऊज मध्ये वर्क नाहीये, ब्लाऊज पूर्ण सिम्पल आहे, असा ब्लाऊज आहे.
आणि प्राइस काय याच्यामध्ये साधारण?
हे आहे दोन हजारला आहे. आणि हे वाला जे साडी आहेत ना, हे हजार रुपयाला आहे. आणि केरला साडीमध्ये आपल्याकडे नवीन पण आहे, म्हणजे ते आता पॅटर्न मध्ये प्रिंटेड वाला असतो ना, वर्क केलेला, तसं मध्ये पण आहे.
अच्छा, मग असा प्लेन व्हर्जन होता, डिजिटल प्रिंट आहे.
हा, हे डिजिटल प्रिंट आहे.
त्याची काय प्राइस आहे?
हे जी हजार रुपयाला आहे. हे पण हजार रुपयाला आणि केरला साडी सुद्धा हजार रुपयाला.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर फोर्टी टू आहे.
फोर्टी.
नमस्कार.
माझ्या ब्रँडचं नाव आहे शारदा क्रिएशन आणि माझ्याकडे कलेक्शन जे आहे ते हे बघा, शॉर्ट टॉप मध्ये हे असे हार्ट हार्ट मध्ये चार कलर्स आहेत आपल्याकडे. आणि हा जो फॅब्रिक आहे तो कोरा कॉटन आहे आणि याला आतमध्ये लाइनिंग पण आपण कोराची दिलेली आहे.
अच्छा, लायनिंग पण प्रोव्हाइड केलं आहे.
लाइनिंग पण. हा माझा स्वतःचा प्रोडक्ट आहे.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे अवेलेबल आहेत?
साईज थर्टी सिक्स पासून फोर्टी एट पर्यंत, म्हणजे एक्स्ट्रा स्मॉल पासून फोर एक्सेल पर्यंत. हा जो आहे तो मशरू सिल्क आहे कुर्त्यामध्ये. मशरू सिल्कचा फॅब्रिक आहे, ब्लॉक प्रिंटचा मटेरियल आहे. हा प्युअर नॅचरल आहे. हे जे आहे ते पूर्ण नॅचरल डाय आहे आणि सर्व ब्लॉक प्रिंट आहे हाताने केलेलं.
आणि वुडन बटन्स प्रोव्हाइड केले.
हा, वुडन बटन आणि पॅटर्न बनवलेला असा. यामध्ये पण साईज आपल्याकडे फोर्टी पासून फोर्टी सिक्स पर्यंत.
आणि याच्यामध्ये प्राइस काय?
प्राइस याची पंधराशे आहे. आणि हा आहे तो ए लाईन मध्ये,
इकत पॅटर्न आहे
एकत मध्ये ए लाईन मध्ये वन पीस म्हणून तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये स्लीव्ह अटॅच्ड आहेत आणि पॉकेट दिले राईट साईडला, विथ पॉकेट आहे.
विथ पॉकेट.
हा प्युअर अजरकचा ब्लॉक प्रिंटचा मटेरियल आहे, वन पीस आहे.
हे पॅच वर्क केलंय त्याच्यावरती, पॅच वर्क केलंय.
हा, याला पॅच दिलेला आहे अजरकचा, यावरती हे वर्क केलंय मिरर वर्क. याला पण राईट साईडला पॉकेट आहे आणि याच्यात पण साईज फोर्टी पासून आपल्याकडे फोर्टी सिक्स पर्यंत अवेलेबल आहे. कलमकारीचा नॅचरल डायचा पॅटर्न आहे हा, व्हेजिटेबल डाय. याला पण अशी बेबी नेक कॉलर दिली आणि राईट साईड सॉरी याला दोन पॉकेट आणि पाठीमागाचे हे नॉट दिलेले दोन फिटिंगसाठी.
ह्याची काय प्राइस आहे?
याची एट फिफ्टी. याच्यात पण साईज थर्टी सिक्स पासून फोर्टी सिक्स पर्यंत आहे. ऑनलाईन साठी पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine eight seven two three seven six four eight.
तर आता स्टॉल नंबर दहा आहे आणि विविध प्रकारच्या चिकनकारी कुर्तीजचं कलेक्शन.
स्टॉल नंबर दहा आहे. येस, चिकनकारी कुर्ती कलेक्शन. ब्रँडचं नाव आहे मृणाक्षी कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला प्युअर चिकनकारी ओनली हँडवर्क मध्ये तुम्हाला सगळे कुर्तीज वगैरे, ड्रेस वगैरे जे काय आहेत ते सगळे अवेलेबल मिळतील. हा, माझ्याकडे मी तुम्हाला वेगळे वेगळे पॅटर्न दाखवतो. हा चंदेरी सिल्क मध्ये आहे, बनारसी बुट्टीमध्ये, डबल शेड मध्ये.
तर बनारसी बुट्टी पहिल्यांदा बघतोय मी चिकनकारीवरती.
येस, हा हो, फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस झाला, आपण हे करून देतो त्याच्यात. हे- याची प्राइस आहे फिफ्टीन हंड्रेड रुपीज. हा एक मसलिन सिल्क मध्ये आहे,
टू शेडेड आहे.
टू शेडेड आहे, डबल शेड मध्ये.
त्याची काय प्राइस आहे?
ह्याची सिक्स्टीन हंड्रेड आहे, सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये.
हा सगळ्यांचा favourite colour pink, Chanderi silk मध्ये सेम पंधराशे रुपये. शॅडो वर्क आहे.
आणि सायझेस कसे अवेलेबल आहेत?
सायझेस अवेलेबल आहेत थर्टी सिक्स पासून फिफ्टी पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा, पन्नास पर्यंत.
येस येस फिफ्टी पर्यंत आहे. काही काही मध्ये फिफ्टी फोर पण अवेलेबल आहेत साईज, असं काही नाही आहे.
प्लस सायझेस आहेत.
प्लस प्लस सायझेस अवेलेबल आहेत. तुम्ही शॉर्ट टॉप्स बघू शकता इकडे पॅटर्न मध्ये वेगळ्या. रेग्युलर मल कॉटन मध्ये पण आहे. मल कॉटन आपला सेव्हन फिफ्टी पासून स्टार्ट होतं.
सेव्हन फिफ्टी पासून मल कॉटन मध्ये स्टार्ट.
येस, सेव्हन फिफ्टी. हा ब्रासो मध्ये आहे बारा अं, नऊशेला. ह्याच्यात सेम पॅटर्न तुम्हाला लॉंग मध्ये पण मिळेल.
नऊशे रुपये. Lavender colour.
Lavender colour आहे. ह्याच्यात तुम्हाला सगळे इंग्लिश कलरच मिळतात. ओनली चार कलर येतात त्याच्यात. हा बघा, हा बाराशे पन्नास ला आहे. आपल्याकडे पॅन्ट्स आहेत, प्लाझोज पण आहेत, सगळे हँड हँडवर्कच आहेत. पॅन्ट सिक्स फिफ्टी पासून स्टार्ट होत आहेत आपल्याकडे.
तर यांचं कार्ड आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर असा होता आजचा ब्लॉग, ज्यामध्ये आपण युनिव्हर्स ट्रेड एक्सपो यांच्यातर्फे आयोजित केलेला new year grand exhibition explore केला. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि Nfornaik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.